सहस्रशीर्षा पुरुषाः सहस्राक्ष सहस्रपात्। ॐ स भूमिं विश्वतो वृत्वा गन्तिष्ठद्दशाङ्गुलम्।
मी माऊलीचं विशेषतः अभिनंदन या ठिकाणी करतो की खरोखरच अशोक बोलला तर एक तपपूर्ती झालेली आहे. 12 वर्ष म्हणजे ही काळ छोटा नाही आहे आणि सातत्य टिकवून ठेवणं याला फार महत्त्व आहे का हो अमरराजे? नाहीतर काय की काहीतरी हेतू ठेवून कार्यक्रम ठेवले जातात, परंतु ज्या वेळेस पराभूत असताना सुद्धा मी त्यावेळेस तर स्वतः मीच म्हणलो होतो, माऊली यंदा कार्यक्रम घेऊच नको. तो म्हणला ना काय का असाना, कोणी माणसं येतील नाही येतील, कमी येतील जास्त येतील, पण आपण कार्यक्रम घेणार म्हणजे घेणार म्हणून. आणि त्याने तो कार्यक्रम त्यावेळेस ठेवला आणि म्हणून हे सातत्य टिकवल्याबद्दल त्याच्याबद्दल त्याचं अभिनंदन करतो.
चमचमता ध्रुव तारा तू क्षितिजावरी, लखलखती बिजली तुझ्या अंतरी. मंत्र आहे हाच एकला, थांबला जो इथे संपला. ध्यास भावा श्वास आता अवशाली हातात घेता, तुझा तूच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता. लावे तुला रे यशाची दिशा, चुकारून दे साऱ्या चिंता. तुझा तूच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता.
दिलदार मनाचा वाढीव तुमचा, दिलदार मनाचा रुबाबदार, वाढीव तुमचा ह्यो कारभार. तुमचं येगळाच असतोय तामझाम. सरकार तुम्ही केलंय मार्केट जाम, सरकार तुम्ही केलंय मार्केट जाम, सरकार तुम्ही करताय मार्केट जाम.